नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो. सारखा थकवा जाणवतो बऱ्याच लोकांना. अगदी मी देखील यातनं गेलेलो आहे, अनेकदा जातो देखील. इस्पेशली वर्षानुवर्ष मेडिकल फील्डमध्ये रात्री अपरात्री, विकेंडला, संध्याकाळी आम्ही ऑन कॉल असतो, रात्री जागतो, झोप डिस्टर्ब होते, आहार नीट होत नाही, त्यामुळे आम्हाला थकवा जाणवतो. आणि कुठलेही लोक जे इमर्जन्सी मेडिसिनमध्ये काम करतात ते यातून गेलेले असतात. पण अवेळी काम करणे, एक्सेसिव्ह आपल्या कॅपॅसिटीच्या बाहेर काम करणे हे थकव्याचं कारण आहेच. त्यामुळे एक्झॉशन येतं आणि इतर साईड इफेक्ट्स होतात. याच्या पलीकडे असं काहीच नसताना देखील, म्हणजे तुम्ही नॉर्मल काम करताय तरी देखील तुम्हाला थकवा जाणवतो का? कुठले आजार नाहीत. आता वेगवेगळ्या आजारांमध्ये थकवा जाणवतो. हृदयाचा आजार असेल, मेंदूचे कुठले आजार असतील किंवा लिव्हर किडनीचे प्रॉब्लेम्स असतील, काही इन्फेक्शन्स झालेले असतील, एखादा कोविडमध्ये असेल, कोविडमधून बाहेर आला असेल, अशा लोकांमध्ये त्या आजाराचा भाग म्हणून, त्या प्रोसेसचा पार्ट म्हणून थकवा येऊ शकतो. परंतु असं काहीच नसताना देखील वय तरुण आहे तरी अनेक लोकांना थकवा जाणवतो. तर त्याचे कॉमन जे कारणं आहेत ते लक्षात घेऊयात. इस्पेशली इंडियन्समध्ये काय कारणं आहेत की जे आपल्याला लक्षात घेतले पाहिजेत. तर सगळ्यात महत्त्वाचं जे तरुण मुलींमध्ये, टीनेजर मुलींमध्ये, तरुण महिलांमध्ये आणि वयस्क महिलांमध्ये देखील की ज्याच्यामुळे सारखा थकवा येऊ शकतो ते म्हणजे आहार निकृष्ट असणे. आणि ह्या इंडियन महिला इस्पेशली शाकाहारी आणि ज्या मांसाहार करतात पण आठवड्यातून एकदा वगैरे थोडाफार आपला नावाला चवीला मांसाहार खातात, एखाद दुसरं चिकनचा पीस खातात, मटणाचा पीस खातात, अशा महिलांना हा थकवा इस्पेशली जाणवतो. याची कारणं काय काय आहेत मित्रांनो? आहाराचं कारण म्हणजे जर आपण शरीराला चांगला आहार दिला नाही तर शरीरामध्ये एनर्जी प्रोड्यूस होणार नाही. आपल्याला जे प्रोटीन एनर्जी न्यूट्रिशन आवश्यक असतं ते होणार नाही. आणि एंड रिझल्ट काय असतो, आपल्या शरीराला आपण जे काय देतो ते जेव्हा काम करण्यासाठी, शरीर चालू ठेवण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी जेव्हा वापरलं जातं तेव्हा शेवटी त्याची एटीपी एनर्जी मॉलिक्युल्समध्ये त्याचं रूपांतर होतं. एटीपी ही करन्सी असते, कॉईन असतं एनर्जीचं. त्याच्यामध्ये रूपांतर होण्यासाठी शरीरामध्ये जे रॉ मटेरियल आहे, कच्चा माल, तो उच्च प्रतीचा दिला गेला पाहिजे. आणि जर तो पुरेसा नसेल, चांगल्या प्रतीचा नसेल तर आपल्याला थकवा जाणवेल. त्याच्यासाठी शरीरामध्ये आवश्यक तेवढे प्रोटीन्स, मल्टीव्हिटॅमिन्स आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं जे भारतीय महिलांमध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे आयर्न, लोह. हे जर कमी पडलं तर आपल्याला अशक्तपणा येतो. मग तुम्ही पुरुष असा किंवा कुठल्याही वयाच्या महिला असा. आणि ह्या खूप कॉमन फॅक्टर आहे महिलांमध्ये आयर्न डेफिशियन्सी अनेमिया. आता आयर्न का मिळत नाही किंवा का कमी होतं? महिलांमध्ये अनेक कारणं असतात. तरुण मुली जेव्हा त्यांची मासिक पाळी सुरू होते तेव्हा आधीच आहार चांगला नसतो आणि त्यात अजून मासिक पाळीतून रक्तस्राव सुरू होतो. मासिक पाळीच्या समस्या असतात, काहींना जास्त रक्तस्राव, अवेळी रक्तस्राव अशा पद्धतीचे त्रास होतात. त्यात मग त्यांना बरं वाटत नाही म्हणून आहार अजून कमी होतो आणि त्यांचं आयर्न खूप कमी होतं शरीरामध्ये. आणि त्या जर शाकाहारी असल्या तर शाकाहारी लोकांमध्ये ऑलरेडी जे आपले गोदाम आहेत स्टोरेज आयर्नचे ते बॉर्डरलाईन असतात, रिझर्वला गेलेले असतात किंवा रिझर्व देखील नसतो. आणि वरून जर थोडासा अजून काही ताण पडला, आयर्न लॉस झाला, रक्तस्राव झाला तर त्या आयर्न डेफिशियन्सी ॲनिमियामध्ये जातात. आणि आयर्न डेफिशियन्सी ॲनिमियामध्ये थकवा वाटणे, नैराश्य वाटणे, एनर्जीलेस वाटणे हे कॉमन लक्षण आहे की जे अनेक महिलांमध्ये निदान सुद्धा त्याचं होत नाही. त्यांना ही तुझ्या मनात आहे, थकवा हा तुझ्या डोक्यात आहे असं म्हणून देखील लेबल केलं जातं. हिला मानसिक त्रास आहे कारण तिला नैराश्य असतं आणि त्याचं कारण हे आयर्न डेफिशियन्सी असतं आणि हे खूप कॉमन आहे, मेडिकली प्रूव्हन कारण आहे. आता आयर्न तुम्ही शाकाहारी असाल तर थोडा अवघड आहे. मला देखील आयर्नचा प्रॉब्लेम असतो आणि त्यातल्या त्यात महिला मुलींना तर जास्त असतो. कडधान्य, डाळी, वाटाणे, चवळी, पंपकिन सीड्स म्हणजे आपल्या गंगाफळाच्या ज्या सीड्स आहेत त्या, अंडी, हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, डार्क चॉकलेट काही पदार्थांमध्ये वापरण्यासाठी टाकण्यासाठी येतं, त्यात आयर्न आहे. ड्रायफ्रुट्समध्ये आयर्न आहे, टोफू, सोयाबीन अशा शाकाहारी पदार्थांमध्ये आयर्न असतं. पण हे आवर्जून खाल्ले गेले पाहिजेत आणि मा मुबलक प्रमाणात खाल्ले गेले पाहिजेत. नुसतं चवीला छोटीशी आपली हिरवी मेथीची भाजी किंवा पालकची भाजी घ्यायची यापेक्षा तिचा मोठा पोर्शन नियमित हिरवी पालेभाजी असेल किंवा हिरव्या भाज्या असतील याचा खाल्ला गेला पाहिजे. नॉनव्हेज हे इझी सोर्स ऑफ आयर्न आहे. मग तुम्ही कुठलंही नॉनव्हेज खा, पोल्ट्री, चिकन, रेड मीट असेल, बीफ असेल किंवा जे समुद्री पदार्थ आहेत फिश, ऑयस्टर यासारखे, या सगळ्यामध्ये भरपूर प्रमाणावर आयर्न असतं. त्यामुळे नॉनव्हेज खाणाऱ्यांमध्ये आयर्न डेफिशियन्सी कमी असते. म्हणूनच जे लोक इझिली जे स्वस्त बीफ उपलब्ध आहे त्या पॉप्युलेशनमध्ये आयर्न डेफिशियन्सी कमी असते. तर हे झालं आयर्न विषयी. तसंच प्रोटीन, तसंच मल्टीव्हिटॅमिन आहे, तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कॅलरीज शरीरातून मिळतात त्या देखील मिळणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून गुड क्वालिटी डाएट नसेल तर एनर्जीलेस वाटतं, हा पहिला मुद्दा झाला. तर दुसरा मुद्दा जो आहे की जो आजकालच्या जनरेशनला आजच्या काळामध्ये लागू होतो तो म्हणजे चांगली झोप नसणे. तर मला आठवतं आमच्या लहानपणी सात आठला बायका झोपायच्या, खेड्यातल्या बायका. त्या अंथरुणावर आम्ही शाळे शाळेतून आमची बस उशिराने परत यायची तोपर्यंत अंगणात लोक खाटा टाकून झोपून घोरत असायचे. आणि मग ती मंडळी सकाळी चार पाच वाजता नळ येतील तेव्हा उठायचे, आपली अंगणं झाडायची, शेण आवरायचे, चारा वगैरे सगळं करणं आणि कामाला लागायचे आणि फ्रेश असायचे.
त्यांना ॲडिक्वेट झोप मिळायची. मध्ये झोपेमध्ये कुठलाही डिस्टर्बन्स नसायचा. अगदीच कुत्रे कुत्रे रात्रीचे ओरडले, काही गावात गडबड झाली तरच, अन्यथा कुठलाही डिस्टर्बन्स नाही. कोणाचाही फोन वाजायचा नाही, कारण फोनच नसायचा. मोबाईल स्क्रीन्स बघत बसणे अंथरुणात हा मुद्दाच नव्हता. टी व्ही नव्हते. त्यामुळे इनफ झोप, गुड क्वालिटी झोप अशी लोकांना अनइंटरप्टेड मिळायची. आता याच्या उलटं झालंय. आता झोपताना लोकांचे मोबाईल स्क्रीन्स असतात. बरेच लोक टी व्ही बघत बघत झोपतात. अगदी शेवटच्या पॉईंटपर्यंत टी व्हीचं बटन बंद करून मग झोपतात. काही लोक टी व्ही सुरूच असतो आणि ते झोपतात. ह्याच्याने झोपेची क्वालिटी खराब होते. क्वालिटी खराब झाली की दुसऱ्या दिवशी तुम्हाला थकवा वाटतो. तुम्ही आठ दहा तास जरी झोपलात तरी क्वालिटी चांगली नसेल तर थकवा येतो. आणि इनफ झोपत नाहीत लोक. बऱ्याच वेळेला आपले मोबाईलवर मेसेज उठले, काही टॉयलेटला जायचं असलं, लघवीला जायचं असलं की मोबाईल बघतात, चेक करतात किंवा एखाद्याच्या मेसेजला उत्तर देतात. एखादं टेन्शन असेल, उठले की एखाद्याला फोन करतात, मेसेज करतात. Enough good quality uninterrupted sleep नाही मिळाली तर दुसऱ्या दिवशी थकवा वाटतो, कॉन्सन्ट्रेशन होत नाही आणि तुम्ही त्या सायकलमध्ये जाता. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. झोपायच्या इमिजिएट आधी मद्यप्राशन करणे, झोपायच्या काही तास आधी कॉफीसारखे स्टिम्युलेटिंग पदार्थ घेणे किंवा शेवटपर्यंत टी व्ही बघत बसणे, मोबाईलचे स्क्रीन्स बघत बसणे किंवा शेवटी शेवटी झोपायच्या तास दोन तास आधी कुठला तरी व्यायाम करणे, या सगळ्यामुळे झोप एक्साइट होतात, हॉर्मोन रिलीज होतात बॉडीमध्ये, केमिकल चेंजेस होतात आणि झोप क्वालिटी खराब होते. तर सेकंड पॉईंट म्हणजे चांगली झोप घ्या, अनइंटरप्टेड, स्क्रीन्स मोबाईल लांब ठेवा, दुपारनंतर कॉफी घेऊ नका, दारू प्राशन करत असाल कमी प्रमाणात करा आणि थोडंसं लवकर करा. खरं तर दारू प्राशन करू नका, त्याच्याने झोप डिस्टर्ब होतेच. आणि चांगल्या सवयी, रूममध्ये चांगलं वातावरण तयार करणे, लाईट्स बंद करणे, नॉईज कमी करणे, रूमचं ते टेम्परेचर व्यवस्थित असणे, या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्या. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, जेवढे इनॅक्टिव्ह आपण असू तेवढा थकवा जास्त जाणवेल. बऱ्याच लोकांना हा मुद्दा पटणार नाही. ते म्हणतील आम्ही दिवसभर, इस्पेशली मुली महिला, आम्ही दिवसभर काम करतो, दिवसभर घर आवरणे, भांडी कपडी हे ते. लक्षात घ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, एक्झॉशन, एक्झर्शन आणि एक्झरसाइज हे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. एक्झर्शन मध्ये तुम्ही सर्रास कामं करता अगदी थकेपर्यंत, तुम्हाला कुठलं लिमिट नसतं. एक्झरसाइजमध्ये तुम्ही स्पेसिफिक बॉडी पार्ट्सचा व्यायाम करता, जॉईंट्स, मसल्स आणि हार्ट आणि लंग्सला त्यातून एक चांगलं उत्तेजन मिळेल, त्यांची कॅपॅसिटी वाढेल, अशा पद्धतीने काम करतात. त्यामुळे तुमचा नेहमीचा जरी कामाचा हे असला म्हणजे रुटीन असला तरी सुद्धा नियमित डेली एक वीस ते तीस मिनिटं एक्झरसाइज करणे, स्पेसिफिक व्यायाम करणे, सूर्यनमस्कार, योगासनं, पायी चालत जाणे, धावणे, स्विमिंग करणे, जिम करणे, ताईची, काय जे काय कुठला तुम्ही व्यायाम कराल तो करणं गरजेचं आहे.
काहींना असं वाटेल की व्यायाम केल्याने तर अजून थकवा वाढेल. यस, वाढेल, सुरुवातीला वाढेल. काही दिवस झाले की तुम्हाला व्यायामाचे बेनिफिट्स दिसायला लागतील. व्यायामामुळे आपली सायकॉलॉजी चांगली होते. व्यायामामुळे जो थकवा आहे तो शरीर थकतं, ते थकवा भरून निघण्यासाठी झोप चांगली लागते. व्यायामामुळे अशा प्रकारचे हॉर्मोनल बदल होतात शरीरामध्ये की ते सगळे आपल्या मन आणि शरीरासाठी चांगले असतात. ते फ्रेश करतात आपल्या शरीराला. लंग आणि हार्टची कॅपॅसिटी वाढते, ब्लड वेसल्सची कॅपॅसिटी वाढते, त्यामुळे चांगला रक्तपुरवठा होतो, ऑक्सिजन सप्लाय आणि एनर्जीचं मेकॅनिझम चांगलं होतं. त्यामुळे व्यायाम हा खूप आवश्यक आहे मित्रांनो. म्हणून रेग्युलर व्यायाम सुरू करा. जेवढे इनॅक्टिव्ह राहाल तेवढा तुमचा थकवा वाढेल आणि व्यायाम सुरू कराल तर तुम्हाला काही दिवसातच एनर्जी परत आल्यासारखा, एनर्जी वाढल्यासारखा अनुभव नक्की येणार, त्याच्यात दुमत नाही. पुढचा जो मुद्दा आहे की ज्याने सारखा थकवा जाणवतो तो म्हणजे मेंटल हेल्थ. आपलं जे मन आहे ते आपल्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारच्या संवेदना आपल्याला जाणवतात, आपल्या शरीराला कसं फील येतं, याच्यासाठी मन हे खूप मोठ्या प्रमाणावर कॉन्ट्रीब्यूट करत असतं. आणि शरीरातली आपल्या आध्यात्मिक लोकांनी पूर्वी सांगून ठेवलेलं आहे की ज्या आज मॉडर्न मेडिसिनमध्ये देखील लोक प्रूव्ह करतात, तस त्याच प्रकारचे अनुभव त्यांना येतात पेशंट्समध्ये, वेगवेगळ्या स्टडीजमध्ये, सायकोलॉजिकल ज्या स्टडीज आहेत त्यामध्ये दिसून येतं. आपल्याकडे पूर्वी सांगितलेलं आहे की जे मनात चाललेलं आहे ते शरीरावर प्रकट होतं. म्हणजे तुमचं मन जर नकारात्मक असेल, डिप्रेस्ड असेल, अँक्शियस असेल, स्ट्रेस्ड असेल तर शरीरामध्ये थकव्याच्या, एक्झॉशनच्या संवेदना येतात. याला सभ्ये धम्मा वेदना समे शरणं असं पाली भाषेमध्ये भगवान बुद्धाने म्हटलेलं आहे. म्हणून मन जे काम करत असतं ते खूप महत्वाचं असतं. कुठल्या गोष्टीचं नैराश्य आपल्याला आहे का, एकटेपणा आहे का, काही भीती आहे का, स्ट्रेस आहे का, लाईफस्टाईलकडे बघा की तुम्ही सारखं असं अनमॅनेजेबल टाइम टेबल स्वतःपुढे करून ठेवता. रोज पाच गोष्टी करू शकत असले तर तुम्ही सात गोष्टी करायला बघता आणि मग त्याचा स्ट्रेस येतो आणि मग स्ट्रेसमुळे आपल्या शरीरावर थकव्याच्या संवेदना येतात, थकवा येतो, एक्झॉशन फील होतं. या सगळ्याचं अवलोकन करा, नाही म्हणायला शिका, आपल्या स्वतःसाठी वेळ काढा. आणि मी तर म्हणतो की start doing meditation. Best way is meditate. म्हणजे ह्या ज्या नकारात्मक संवेदना ज्या आहेत, थकव्याच्या असतील किंवा ज्या कुठल्या ज्या मनामुळे जर असल्या तर त्या मेडिटेशनमुळे आपल्या निघून जातील. मी सकाळी आणि संध्याकाळी रोज विपासना करतो, त्यामुळे मला जर थकवा येत असेल तर तो मनामुळे नाही, तो एक्सेस आपण अंगावर ओढून घेतलं किंवा झोप घेतली नाही अशा प्रकारच्या कारणांनी आहे, किंवा आपला आहार व्यवस्थित चाललेला नाहीये, एक्सरसाइज नीट होत नाहीये यामुळे आहे, हे मला कळतं. त्यामुळे मन हे सगळ्यात महत्वाचं आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये. आणि पुढचा जो मुद्दा आहे शेवटचा, की आपण शरीराला कुठल्या प्रकारचं पाणी देतो.
म्हणजे बऱ्याच लोकांना चुकीच्या पद्धतीचं ड्रिंक्स घ्यायची सवय असते, सॉफ्ट ड्रिंक्स घेतात, ते पण शुगरी सॉफ्ट ड्रिंक्स जर घेतले ज्याच्यामध्ये शुगर आहे तर त्याने फार प्रचंड मोठ्या प्रमाणावर परिणाम शरीरामध्ये होतात. ही शुगर तात्पुरती वर जाते आणि नंतर शुगर कमी अचानक कमी होते, अचानक वर जाते, अचानक कमी होते. तर ह्या फ्लक्च्युएशन्समुळे देखील थकवा येतो आणि हे एक महत्त्वाचं कारण असतं. म्हणून डायबिटीसच्या लोकांमध्ये अशाच प्रकारचा थकवा हे एक कारण असतं की ज्याने थकवा निर्माण होतो. इतर जे ड्रिंक्स आहेत, समजा तुम्ही फ्रूट ड्रिंक्स घेताय आणि त्यात साखर टाकलेली आहे तर त्याने देखील हाच परिणाम होतो. म्हणून ड्रिंक्स घ्यायचे असतील तर प्युअर फ्रूट ज्यूस घ्या, पाणी प्या, नॉन शुगरी स्मूदीज येतात आजकाल त्या घ्या. पण शुगरी ड्रिंक्स जर आपण वरचेवर घेत असलो तर ती चुकीची सवय आहे. इनफ पाणी नाही प्यालं तरी सुद्धा थकवा येतो. आपण चुकीच्या वेळेला कॉफी, एक्सेसिव्ह कॉफी घेतली तर त्याने देखील सारखं आपल्याला लघवीला जावं लागू शकतं. एक्सेसिव्ह अल्कोहोल घेतलं तर त्याने सारखी लघवी लागू शकते आणि त्याने देखील डिहायड्रेट होऊन आपल्याला थकवा येऊ शकतो सारखा. म्हणून इनफ हायड्रेट करणे आणि चांगल्या प्रकारच्या लिक्विड्सने हायड्रेट करणे. आणि तुम्हाला जर डाऊट असेल तर कुठल्याच बाकीचे लिक्विड्स घेऊ नका, आवश्यक तेवढं पाणी शरीराला द्या, कारण पाणी दिलं नाही तर ड्रायने डिहायड्रेशन होईल, ड्रायनेस होईल आणि संपूर्ण आतली जी एनर्जीची मेकॅनिझम आहे आपलं ते इनएफिशियंट होईल आणि त्याने थकवा जाणवेल. म्हणून भरपूर पाणी प्या, जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी प्या, एक्सेस प्यायची गरज नाही. तर या पाच महत्त्वाच्या हेडिंग खाली मी थकवा डिस्कस केलेला आहे. तुम्हाला असं जर वाटत असेल की या सगळ्या गोष्टी माझ्या व्यवस्थित आहेत तरी मला थकवा येतो, काही तुम्हाला शंका येत असेल तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून घ्या. I hope थकव्या संदर्भातल्या गोष्टींबद्दल या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला काही गोष्टी सांगता आलेल्या आहेत. इतरांना देखील शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ जेवढा तुम्ही लाईक कराल तेवढा हा व्हिडिओ इतरांना यूट्यूब दाखवतो, म्हणजे त्यांना देखील मग त्याचा लाभ होतो. Take care, bye bye.